नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थाचा मी संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. आज गुन्हेगारीच्या बाबतीमध्ये मी आज एक वर्ष झाला. एक वर्षापासून जालना जिल्ह्याचं नाव इतकं खराब झालं आहे आणि त्या जालना जिल्ह्याचं नाव खराब असून पोलीस प्रशासनाचं नाव सुद्धा खराब झालं आहे. जिल्हा अधिकाऱ्यांना लोक नाव ठेवते, SP साहेबांना नाव ठेवते, पोलीस स्टेशनच्या अधिकारी लोकांना नाव ठेवते की तुमच्या जालना जिल्ह्यामध्ये तुम्ही इतकं बळ असून सनी लोक आज खुलेआम जर कट्टे बंदुकी वापरतात तर त्यांना हे परमिशन कोण देतं? आणि ते कट्टे असून सनी डायरेक्ट ते दिनदहाडे लोकांवर गोळीबार करायला लागले. आणि ते गोळीबार करून सुद्धा शासन प्रशासन पोलिसाचे आता धरून बसलेली आहे. त्याला 2 मिनिटासाठी, 10 मिनिटासाठी नेऊन सनी त्याला जेलमध्ये बंद करते आणि रिपीट त्याला सोडते. डायरेक्ट तो डबल येऊन बंदुकी त्याला तुम्ही वापस देता, डबल ते बंदुकी खरेदी करता. याच्यामुळे त्याला माज माना येऊन मस्ती येऊन गोरगरीब लोकांना त्यांची भीती निर्माण झालेली आहे. म्हणून आता हा प्रशासनावर सगळे गोरगरीब लोक प्रशासनाची आस धरून बसलेला आहे की जिल्ह्यामध्ये आमचा इतका जालना जिल्हा सुंदर असून, इतकं इथं आमचे मोठे मोठे कामं असून जालन्यामध्ये इतके लोक खाली पडलेले लोक काम करायला लागले की आज त्याला पैशामुळं, जमिनीच्या प्रॉपर्टीमुळं, याच्यामुळं खून खराबा करते. भाऊ भावाचा खून करायला लागला, बाप लेकाचा खून करायला लागला, मित्र मित्राचा खून करायला लागला. हे पैशामुळं पट्टी बांधली त्यांच्या डोळ्यामुळे आहे. तर शासनाने त्या लोकांवर अशी कडक कारवाई करावा की ज्यावर बंदूक व पिस्तूल ज्यापाशी सापडली त्याची जामीन कताही होणार नाही. आणि त्याची जर जामीन नाही झाली तर त्यांना दंड बसल, त्यांना समजल की आपण हे असे हत्यार जवळ ठेवतो आणि आपली जामीन होत नाही 2-2 4-4 वर्ष, तर त्याला तर तुम्ही एक दिवसात सापडले की 4 वर्षानंतर तुम्ही त्याला जामीन देऊन टाकायला लागले. हा कायद्याचा तुम्ही संविधानाचा तुम्ही हा अपमान करता आणि त्याचा तुम्ही भंग करता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला संविधानामध्ये तुम्हाला ही जागा दिली आहे, तर गुंड्यांना आळा घालण्यासाठी व त्यांना शिक्षा देण्यासाठी, तुम्ही त्यांना डोक्यावर बसण्यासाठी तुम्हाला त्यांना संविधान दिलेलं नाही. तुम्ही चंद रुपया करता, तुम्ही चंद रिश्वत करता, तुम्ही जर अशा लोकांना जर तुम्ही सहारा देतात, अशा लोकांना मदत करतात, तर समाजामध्ये प्रत्येक नागरिक लोकांना भीती सुटली की आता आपण जावा कुठं, एक कुठं जर गेलो तर कोण गोळी मारन, कोण चाकू मारन याचा कॅम्प राहिलेला नाही. यासाठी शासनाला माझी नम्र विनंती आहे की जालना जिल्ह्याची पोलीस सगळी व आमचे जिल्हा अधिकारी व SP साहेब यांनी पॉवरफुल राहावा आणि त्यांनी ऑर्डर काढावा की जालना जिल्ह्यामध्ये 4च्या अधिक काही मुलं, काही बदमाश जर फिरते त्यांना लवकर पाबंदी करून सनी त्यांना झोडपे देऊन सनी त्यांना जेलमध्ये टाकून त्यांची जामीन रद्द करून त्यांना शिक्षा द्यावा. त्यावेळेस जालना जिल्ह्याचं नाव होईल आपलं आणि जालना जिल्ह्यातला पोलीस प्रशासनाचा धन्यवाद होईल. म्हणून मी साहेबांना नम्र विनंती करतो की समाजासाठी नाही की तुमच्या स्वतःच्या आबरूसाठी तुम्ही हे काम ताबडतोब करा की गुंडा मावाऱ्याला तुम्ही धरून त्याला सबक शिकवा, ही माझी विनंती आहे.